नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. हा एक प्रश्न आहे की जो आम्हाला नेहमी विचारला जातो आणि आपल्या videos सुद्धा कमेंटमध्ये बरेचदा आलेला मला दिसला की जर का मी एक तास व्यायाम केला तर सर्वसाधारणपणे नक्की किती calories बर्न होतील. सो तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जर का एक तास व्यायाम केला तर तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपमध्ये किंवा कुठलंही अजून कुठला ट्रॅकर तुम्ही वापरत असाल तर ते सर्वसाधारणपणे किती calories बर्न झाल्या असं तुम्हाला सांगतं. या व्हिडिओमध्ये तर आपण ही पूर्ण माहिती घेणार आहोतच, पण तुम्ही तुमचे एक्सपिरियन्सेस किंवा तुम्ही आत्तापर्यंत काय अनुभवलं हे खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. जर का तुम्ही अजून Just For Hearts YouTube चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि खालती दिलेलं जॉईन बटन जे आहे ते जॉईन बटन नक्की क्लिक करा आणि आमची मेंबरशिप जॉईन करा. सो त्याच्यामुळे काय होईल की आम्ही जी ही सगळी मोफत माहिती आमच्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करत असतो आणि ही माहिती तुमच्यासारख्या लाखो लोकांपर्यंत पोहोचते आणि हे जे आमचं मोफत कार्य आहे असंच अविरतपणे चालू राहण्यासाठी मला तुमचा एक छोटासा एक सहभाग मिळेल आणि तुमच्याकडनं कॉन्ट्रीब्युशन मिळेल असंच आम्ही म्हणू. सो सर्वसाधारणपणे आपण एक तास चालल्यानंतर किती calories बर्न करतो हे खूप साऱ्या गोष्टींवरती अवलंबून असतं. सगळ्यात पहिले तुमचं वय काय आहे, त्याच्यानंतर तुमचं उंची आणि तुमचं वजन किती आहे, दिवसभर तुम्ही काय काम करता, म्हणजे तुमची सेडेंटरी lifestyle आहे का तुम्ही ॲक्टिव्ह आहात का दिवसभर पण तुम्ही उभं राहून काम करता किंवा इकडे तिकडे फिरण्याचा खूप जास्त जॉब आहे, यासारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टींवरती आपण किती calories बर्न करतोय हे डिपेंड करतो, राईट. पण आपण जर का पाहिलं की व्यायामाचा इफेक्टिव्हनेस हा फक्त calories बर्न करण्यापुरता नसतो. व्यायाम हा आपल्याला आपले मसल्स बिल्ड करण्यासाठी मदत करतो, व्यायाम हा आपल्याला स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतो. रोजचा व्यायाम जो आहे तो आपल्याला आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी, शरीरामध्ये ऑक्सिजनचा जो इंटेक आहे तो वाढवण्यासाठी, हृदयाचं आरोग्य वाढवण्यासाठी यासारखे असंख्य बेनिफिट्स आहेत ज्याच्यामध्ये व्यायामाचं कॉन्ट्रीब्युशन होतं. पण तरी पण कॅलरी कन्झम्पशन किंवा calories बर्न करण्यासाठी जर का तुम्ही व्यायाम करत असाल तर मग तुम्हाला काही फॅक्ट्स माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. सो बरेच सारे मी जसं म्हटलं तसं की तुम्ही काही मोबाईल ॲप्स वापरत असाल, जसं मी यापूर्वीसुद्धा गुगल फिटबद्दल बरोबर बोललेली आहे की तुम्ही गुगल फिटसारखा एक फ्री ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवू शकता आणि दिवसभरामध्ये तुम्ही किती स्टेप्स चाललात हे ते ॲप ट्रॅक करत राहतं आणि त्याच्यातनंही तुम्हाला कळेल की तुमच्या किती calories बर्न झालेल्या आहेत. पण ऑन अन ॲव्हरेज आपण जर का पाहिलं की ॲव्हरेज कोणीही महिला किंवा पुरुष हे जर का चालत असेल तर सर्वसाधारणपणे एक तास चालल्यानंतर दोनशे ते साडेतीनशे calories बर्न होतात.
ओके, आता हे दोनशे ते साडेतीनशे तशी खूप मोठी रेंज आहे, पण रोज जर का तुम्ही एक तास चालत असाल तर तुमच्या सर्वसाधारणपणे दोनशे ते साडेतीनशे calories बर्न होत असतील, तर आठवड्यात जर का तुम्ही पाच दिवस चालत असाल तर तुमच्या हजार ते अठराशे calories बर्न होतील, राईट? आणि जर का ह्याचंच कनेक्शन तुम्हाला वजन कमी करण्याकडे लावायचं असेल तर सर्वसाधारणपणे एक किलो वजन कमी करायला आपल्याला साडेतीन हजार calories ज्या आहेत त्या बर्न करायला लागतात. म्हणजे तुम्ही अठराशे calories जर का एक तास रोज चालण्यातनं बर्न केल्या तर त्याच अठराशे calories तुम्हाला तुमच्या खाण्यातनं सुद्धा बर्न करायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला एक किलो वजन एका आठवड्यामध्ये कमी करायला मदत होईल. पण ह्या गणितामध्ये अजून बाकीचे पण फॅक्टर्स खूप असतात की आपल्याला कुठली डेफिशियन्सी नाही आहे ना, आपल्या आहारामध्ये सगळे न्यूट्रिएंट्स प्रेझेंट आहेत की नाही, फायबर किती आहे, ह्यासारख्या सुद्धा सगळ्या गोष्टी लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण आपल्याला जर का फक्त एक चालणं आणि कॅलरी बर्निंग ह्याचं संगनमत लावायचं असेल तर हे कॅल्क्युलेशन आहे की एक तास चालल्यानंतर साधारण साडेतीनशे calories बर्न होतात आणि आठवड्यातनं आपण पाच ते सात दिवस जर का चालत असू तर साधारण पंधराशे ते अठराशे calories ऑन अन ॲव्हरेज आपल्या बर्न होतात. आता तुमच्यापैकी काही तरुण मंडळी जी आमच्याबरोबर कन्सल्टेशन घेतात आणि ते म्हणतात की मला थोडंसं कॅलरी बर्निंग रेंज वाढवायचं आहे आणि मला चालण्याचा व्यायाम सुरू करून तीन महिने झाले, दोन महिने झाले, मग ते हळूहळू जॉगिंग आणि रनिंगसारखे एक्सरसाइजेस सुरू करतात. सो जेव्हा आपण जॉगिंग किंवा रनिंग करतो तेव्हा सर्वसाधारणपणे ऐंशी ते एकशे चाळीस कॅलरी आपण दर अर्धा किलोमीटर चालल्यानंतर बर्न होतात. म्हणजे आता तुम्ही बघा की चालणं आणि रनिंग ह्याच्यामध्ये किती मोठा डिफरन्स आहे, राईट? सो आपण जर का तीस मिनिटामध्ये साधारण तीन किलोमीटर जर का तुम्ही चाललात तर तितक्या पटीने तुमच्या calories अधिक बर्न होतील, राईट? सो तुमच्याकडे जर का ती स्ट्रेंथ असेल, स्टॅमिना असेल तर तुम्ही हळूहळू चालण्याच्या व्यायामापासनं त्याला रनिंगमध्ये आणि जॉगिंग, पहिल्यांदा जॉगिंगमध्ये आणि मग रनिंगमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकता, जेणेकरून तुम्ही अधिकाधिक calories ज्या आहेत त्या बर्न करू शकता. सो सर्वसाधारणपणे जर का तीस मिनिट तुम्ही जॉगिंग आणि रनिंग केलं तर तुमच्या तीनशे ते पाचशेपर्यंत calories बर्न होऊ शकतात. म्हणजे जे काम आपण एका तासामध्ये करू शकतो तेच आपण आता अर्ध्या तासामध्ये करू शकतो. आणि ते होत आहे काय की आपण आपल्या व्यायामाची जी इंटेन्सिटी आहे ती वाढवली. इथे कुठेही मी असं म्हणत नाही की आपल्याला gym मध्ये जायला पाहिजे, ट्रेडमिलवरती पळलं पाहिजे किंवा काही अजून वेट training केलं पाहिजे, अजिबात नाही. एकदम सिम्पल बेसिक चालण्याचा किंवा पळण्याचा व्यायाम करूनही आपण calories बर्न करू शकतो. हे कॅलरी बर्निंगवरती थोडंसं लक्ष देणं का आवश्यक आहे, कारण की आपण दिवसभरामध्ये जितक्या calories कन्झ्युम करतोय आणि जितक्या एक्सेस calories आपल्या बॉडीमध्ये फॅटच्या स्वरूपात स्टोअर केल्या जातील तितकं दिवसेंदिवस आपल्या आरोग्यासाठी ते धोकादायक आहे. त्यामुळे जर का तुम्हाला खरंच हेल्दी राहायचं असेल तर रोज तुम्ही किती calories बर्न करता ह्याकडेही लक्ष द्या. फक्त calories कमी खाऊन त्याच्यामध्ये सेव्ह करीन ही भावना थोडीशी चुकीची आहे, कारण की तिथे आपण आपल्या शरीरातले बाकीचे अवयव जे आहेत त्यांना इन्क्लूड नाही करत आहोत, आपण आपल्या हृदयाला स्टिम्युलेट नाही करत आहोत, आपण आपल्या मसल्सना स्टिम्युलेट नाही करत आहोत. त्यामुळे व्यायाम करून थोड्याशा calories बर्न केल्या तर ते नक्कीच आपल्याला फायदेमंद होऊ शकतं.
सो यामध्ये माझ्या आजच्या काही टिप्स की आपण एक तास चालून किती calories बर्न करू शकतो, ह्या विषय विषयाशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, मी नक्की त्यांची उत्तरं देईन. धन्यवाद.